राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
मराठा संघर्ष योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सकल मराठा समाजाच्या सर्व मागण्या शासनाने मान्य करून अध्यादेश जारी केला. मराठा आरक्षणाचा आनंद उत्सव सकल मराठा समाज बांधव हिंदू धर्म संस्कृतीतील दीपावली सणाप्रमाणे आजचा दिवस साजरा केला. साकूर पठार भागातील साकूर चौफुली येथे विजय उत्सव साजरा करताना सकल मराठा समाजाच्या वतीने एकशे वीस तोफांच्या सलामी सोबत फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. तसेच बिरेवाडी येथील सकल मराठा समाजाच्या वतीने एकशे वीस तोफांची सलामी, फटाक्यांची आतिषबाजी, पेढे वाटून आनंद साजरा करत असताना छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, एक मराठा लाख मराठा, सकल मराठा समाज एकजुटीचा विजय असो, मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचा विजय असो या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. या प्रसंगी एकमेकांना पेढे देत असताना आनंद व्यक्त करताना विष्णू ढेरेंगे, बाजीराव ढेरेंगे, पोपट सागर, रामभाऊ सागर, गोरख सागर, अनिल सागर, नानासाहेब ढेंबरे, नवनाथ ढेंबरे, दत्तात्रय ढेंबरे, बबन सागर, बाबाजी सागर, तुषार ढेंबरे, किसन सागर, दादाभाऊ ढेंबरे, योगेश ढेंबरे, राजेंद्र ढेंबरे, कृष्णा ढेंबरे, ओमकार ढेंबरे, शिवप्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक प्रदेशाध्यक्ष राहुल ढेंबरे यांची उपस्थिती होती. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी राहुल ढेंबरे, साकूर.
एक मराठा कोटी मराठा. खऱ्या अर्थानं मराठा समाजासाठी आजचा दिवस हा दिवाळी म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. गेल्या सात महिन्यापासूनचा जो संघर्ष मराठा संघर्ष योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील यांनी केला आणि संपूर्ण महाराष्ट्रभरातून मराठा संघर्ष योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील यांनी हा लढा नेटाने लढवला आणि आज त्या लढ्याला यश येऊन मनोज जरांगे पाटील आणि सकल मराठा समाजाच्या सर्व मागण्या शासनाने मान्य करून अध्यादेश मराठा समाजाला व स मराठा संघर्ष योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील यांच्याकडे सुपूर्द केला. मी उपस्थित सर्वांच्या वतीनं, साकूर पठार भागातील सकल मराठा समाजाच्या वतीने संघर्ष योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील यांचं आणि सकल मराठा समाजाला वेळोवेळी साथ देणाऱ्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.